नमस्कार मित्रांनो, कोलेस्ट्रॉलबद्दल तुम्ही अनेकदा ऐकलं असेल. काहींना कोलेस्ट्रॉल चांगलं असतं असं वाटतं, तर काहींना ते पूर्णतः वाईट आहे असंही वाटतं. पण आता ह्याच्यातलं सत्य नेमकं काय आहे? कोलेस्ट्रॉल खरंच हानिकारक आहे का? हे वाढल्यानं काय होऊ शकतं आणि ते नियंत्रणात ठेवण्यासाठी आपण काय करू शकतो? आज आपण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अगदी सोप्या साध्या भाषेमध्ये समजून घेऊ. त्याच्यातला सगळ्यात पहिला भाग म्हणजे कोलेस्ट्रॉल म्हणजे नेमकं काय? सुरुवातीला कोलेस्ट्रॉलची मूलभूत माहिती आपण समजावून घेऊ. बघा, कोलेस्ट्रॉल म्हणजे एक प्रकारचं लिपिड आहे किंवा थोडक्यात त्याला फॅट म्हणता येईल, चरबी आहे. आपल्या शरीरामध्ये आपलं लिव्हर कोलेस्ट्रॉल तयार करत असतं. हे शरीरासाठी खूपच महत्त्वाचं असतं. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे हॉर्मोन्स तयार करणं. हे कोलेस्ट्रॉलच्या मदतीने आपल्या शरीरामध्ये इस्ट्रोजेन, टेस्टोस्टेरॉन यासारखे हॉर्मोन्स तयार होत असतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिटॅमिन डी. शरीराला सूर्यप्रकाशातून मिळणाऱ्या व्हिटॅमिन डीचं शोषण करण्यासाठी आपल्याला कोलेस्ट्रॉलची गरज असते. आता तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या पचनासाठी पित्त तयार करणे. पचनासाठी आवश्यक असणारं पित्त तयार करण्यासाठी आपल्याला कोलेस्ट्रॉल उपयोगी पडत असतं. म्हणजेच कोलेस्ट्रॉल वाईट नाही, ते चांगलं आहे, परंतु योग्य प्रमाणात ते आपल्या शरीरामध्ये असायला हवं. आता दुसरा भाग, चांगलं आणि वाईट कोलेस्ट्रॉल म्हणजे काय? हे बघा, आपल्या रक्तामध्ये दोन प्रकारचं कोलेस्ट्रॉल वाहत असतं. सगळ्यात पहिलं असतं तर ते म्हणजे HDL, त्याला चांगलं कोलेस्ट्रॉल असं म्हणतात. हे खराब कोलेस्ट्रॉल हटवण्याचं काम करतं, यामुळं रक्तवाहिन्या स्वच्छ राहतात, त्यामुळं हृदयसुद्धा निरोगी राहतं. दुसरं जे कोलेस्ट्रॉल असतं त्याला LDL असं म्हणतात किंवा खराब कोलेस्ट्रॉल. हे रक्तवाहिन्यांमध्ये जमा होतं आणि ब्लॉकेजेस तयार करत असतं. यामुळं हार्ट अटॅक, स्ट्रोक यांसारख्या आजाराचा धोका वाढत असतो. आता याशिवाय ट्रायग्लिसाइड नावाचं आणखी एक फॅट आपल्या शरीरामध्ये असतं की जे अतिप्रमाणामध्ये खाल्ल्यामुळं वाढतं आणि यामुळं सुद्धा हृदयविकाराचा धोका वाढत असतो. आता तिसरा भाग आपण बघायला जाऊ तर कोलेस्ट्रॉल वाढण्याची कारणं काय आहेत? कोलेस्ट्रॉल वाढण्यामागे अनेक कारणं आहेत. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे अयोग्य आहार. याच्यामध्ये अतिप्रमाणामध्ये नॉनव्हेज खाणं, फास्ट फूड ज्यामध्ये तळलेलं खाणं, बेकरीचे पदार्थ खाणं, यामुळं LDL वाढतं. शारीरिक हालचालींचा अभाव, यामध्ये ऑफिसमध्ये बसूनच तुम्ही काम करणं, कमी चालणं किंवा व्यायाम न करणं हेही एक मोठं कारण आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ताणतणाव. सततचा ताणतणाव शरीरामध्ये कॉर्टिसॉलचं प्रमाण वाढवतो की ज्यामुळे आपल्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉल वाढत असतं. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनुवंशिकता. जर आपल्या कुटुंबामध्येच हृदयविकाराचा इतिहास असेल तर अशा लोकांमध्ये सुद्धा कोलेस्ट्रॉल वाढण्याची शक्यता जास्त असते. पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे धूम्रपान किंवा मद्यपान, यामुळे सुद्धा रक्तवाहिन्यांचं नुकसान होत असतं आणि कोलेस्ट्रॉलचा परिणाम यामुळे वाढत असतो.
चौथा भाग आपण पाहायला जाऊ तर तो म्हणजे कोलेस्ट्रॉल वाढल्यावर आपल्या शरीरावर त्याचे काय परिणाम होत असतात. जर कोलेस्ट्रॉल वाढलं तर ते रक्तवाहिन्यांमध्ये जमा होतं आणि ॲथेरोस्क्लेरोसिस नावाचा आजार होतो. बऱ्याच जणांनी याबद्दल ऐकलं असेल की यामुळं हार्ट अटॅक होतो, की हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्या ब्लॉक होतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्ट्रोक, की मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या ज्या रक्तवाहिन्या आहेत मेंदूचा रक्तपुरवठा त्या कमी करतात. उच्च रक्तदाब, रक्तवाहिन्यांचा ताण वाढतो. चौथी महत्त्वाची गोष्ट थकवा किंवा श्वास घ्यायला त्रास होणं, शरीराच्या मुख्य अवयवांना रक्तपुरवठा पूर्ण होत नाही त्यामुळे हा त्रास होतो. आणि पाचवा भाग आता महत्त्वाचा म्हणजे कोलेस्ट्रॉल मोजलं कसं जातं. तर कोलेस्ट्रॉल मोजण्यासाठी आपले रक्ताची तपासणी केली जाते. लिपिड प्रोफाईल टेस्ट ही अनेक जणांना माहिती आहे. यामध्ये आपण HDL की जे 40 मिलीग्रॅम प्रति डेसिलिटरपेक्षा जास्त असणं चांगलं असतं. जे वाईट कोलेस्ट्रॉल आहे LDL हे 100 मिलीग्रॅम प्रति डेसिलिटर याच्यापेक्षा कमी असणं गरजेचं असतं. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ट्रायग्लिसराइड्स जे 100 मिलीग्रॅम प्रति डेसिलिटरपेक्षा कमी असणं गरजेचं आहे. आणि जे टोटल कोलेस्ट्रॉल आहे तर ते 200 मिलीग्रॅम प्रति डेसिलिटरपेक्षा कमी ठेवणं हे आदर्श असतं. आता सहावा भाग, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवण्यासाठी काय उपाय करायला पाहिजेत. तर कोलेस्ट्रॉल नियंत्रित करण्यासाठी आपण काही उपाययोजना बघू. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आहारामध्ये बदल केले पाहिजेत. आता सगळ्यांनाच माहिती आहे की आहारामध्ये भाज्या, फळं, ओट्स, जवस, बदाम यांचा जर समावेश केला तर कोलेस्ट्रॉल कमी होतं. तळलेले पदार्थ, साखर आणि प्रक्रिया केलेले अन्नपदार्थ आहारामध्ये कमी केले पाहिजेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नियमित व्यायाम. अगदी दिवसभरामध्ये फक्त 30 मिनटं जरी चाललं, योगा केला, सायकलिंग केली तरी कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी होतं. धूम्रपान आणि मद्यपान करणं मात्र टाळलं पाहिजे, हे रक्तवाहिन्यांना नुकसान पोहोचवत असतं. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ताणतणाव कमी करणं, की ज्यामध्ये ध्यानधारणा असेल, पुरेशी झोप असेल, तणावमुक्त राहण्याच्या अनेक पद्धतींचा तुम्ही अवलंब करू शकता. आणि पाचवी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं. जर कोलेस्ट्रॉल जास्त असेल तर औषधोपचार आणि डॉक्टरांच्या सूचनांचं पालन करणं. आता सातवा भाग, कोलेस्ट्रॉलसाठी योग्य आहाराचा प्लॅन किंवा डाएट प्लॅन काय आहे. जर तुम्हाला कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवायचं असेल तर मी खाली तुम्हाला काही आहार देतो तो तुम्ही फॉलो करा. सगळ्यात पहिलं नाश्त्याला ओट्स किंवा कडधान्य आणि फळं खा. दुपारच्या जेवणामध्ये भरपूर भाज्या आणि होल ग्रेन्स आणि डाळी याचा समावेश करा. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, संध्याकाळचं जेवण कमी ठेवा. भोपळ्याच्या बिया, बदाम हे खा. संध्याकाळी 5 वाजता सॉरी संध्याकाळचं जेवण एकदम कमी तेलकट ठेवा आणि कमीत कमी खा. हे नियमित केल्यास कोलेस्ट्रॉल नियमित नियंत्रणात राहील. मित्रांनो, कोलेस्ट्रॉल हे वाईट नसून त्याचं प्रमाण योग्य ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. आहार, व्यायाम आणि नियमित तपासणी यामुळे तुम्ही हृदय निरोगी ठेवू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर इतरांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.